माझी आज कुठलीही पत्रकार परिषद नाही. दादांच्या अकाली जाण्याचा धक्का, त्या धक्क्यातून आम्ही कोणी सावरलेले नाही आहोत. अजूनही आम्हाला वाटतंय दादा आमच्यातच आहे. त्या शोकमग्न अवस्थेमध्येच आज आम्ही सर्वजण संबंध राज्यभरात आणि यामध्ये आहोत. त्यामुळे आज त्यांच्या अनुपस्थित कार्यालयामध्ये येणं हे सुद्धा माझ्यासाठी अत्यंत क्लेशकारक आहे. पण ज्या कार्यालयामध्ये त्यांनी पक्षाचं संघटन उभं केलं तिथे त्यांच्यासमोर नतमस्तक व्हावं याच विनम्र भावनेने मी या ठिकाणी आलो होतो. यापेक्षा मला या काही बोलायचं नाही.
सगळ्यात जास्त की तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्याच्यावरून खूप वेगवेगळी चर्चा सुरू आहे. नेमकी भेट कशासाठी होती, काय कारण आहे?
आज भेट जरूर झाली. सुनेत्रा वहिनी आणि परिवार धार्मिक विधीमध्ये आहे. धार्मिक विधी झाल्याच्यानंतर आम्ही सर्व परिवाराशी सुद्धा चर्चा करू आणि मग त्या संदर्भातलं जे काही चर्चा आहे ते आम्ही ठरवू. जनतेच्या मनातलं, आमच्या आमदारांच्या मनातलं, वहिनींच्या सोबत बोलणं, परिवाराशी बोलणं हे आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे, संवेदनाशील आहे. आम्ही प्रत्येक कृती संवेदन आणि दादांनी ज्या पद्धतीने संबंध महाराष्ट्र घडवला, आज आपण पाहतो की त्यांच्या दुःखद निधनाने संबंध राज्य शोकमग्न आहे. 2 दिवस प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, दादांचे सर्व स्पर्शी पैलू संबंध महाराष्ट्राने अनुभवलेले आहे. त्यामुळे त्याच अतिशय शोकाकुल दुःखद वातावरणामध्ये आम्ही आहोत. बाकीचा जो विषय असेल त्या विषयाच्या बाबतीमध्ये कुठली चर्चा नाही. मुख्यमंत्र्यांची भेट कुठे झाली, कालही मुख्यमंत्री महोदय अंत्यसंस्काराला आले होते. बस, धन्यवाद.
बोल रहे सर, एक मिनिट बाहेर ना.
त्यांच्या अंतिम संस्कार काल परवा या दुखद घटनेनंतर
कसं भेटणार नाही, कोणालाच भेटत नाही.
काल
सर बाहेर या.
आमचे नेते अजितदादांचा अंतिम संस्कार झाल्यानंतर आमची माननीय मुख्यमंत्री त्यांच्याशी कुठलीही चर्चा झाली नव्हती.
माझा मी घेऊ एकट्याचा. अरे ट्रान्सफर ले लेना बाबा.
आणि स्वाभाविक आहे की एक राजकीय दृष्टीनं आम्ही महायुतीचे घटक पक्ष म्हणून आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, अध्यक्ष आणि विधिमंडळाचे आमचे नेते, उपमुख्यमंत्री ही जागा माननीय अजितदादाकडे होती. त्या जागेचा उद्याच्याला आम्हालाही निर्णय करावा लागणार आहे. म्हणून त्यांना आम्ही फक्त एवढंच सांगितलं की येत्या काही दिवसामध्ये लवकरात लवकर आम्हाला निर्णय करायचा आहे आणि त्याच्यासाठी आमच्या पक्षाचे सर्व आमदारांनाही बोलवून त्यांच्याशी चर्चा करून आणि योग्य निर्णय, तातडीनं निर्णय, जनभावनाला आदर करून आदरणीय अजितदादा पवारांचा जे काही या आमच्या पक्षासाठी जे महत्त्वाचा एक योगदान होता, त्यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका होती, सगळ्या बाबतीचा विचार करून आम्हाला लवकरात लवकर निर्णय करायचा आहे, एवढा आम्ही त्यांना फक्त
कॅमेरामॅन प्लीज. हिंदी में बता दीजिए एक बार, हिंदी में जानना चाहेंगे, हिंदी में जानना चाहेंगे, क्या मीटिंग में क्या लेकर हुआ, मीटिंग में क्या चीजें हुई सर?
सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करणार. ए दादा, तू थांब रे.
अरे चल ले मुंह पे आ रहा है.
सुनेत्रा
उपमुख्यमंत्री पद हे राष्ट्रवादीकडे राहावं.
सुनेत्रा
अरे तू बोल सगळा हे पकड.
हाँ, बोलिए बोलिए.
सुनेत्रा वहिनी पवार यांचा कुठलाही आज आम्ही नावाची चर्चा केली नाही, पण ते आमच्या अंतर्गत विषय आहे.
हात काढ, हात काढ. एकच हात ठेव ना यार.
कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी कोणाला त्या जागेवर बसवायचा हे पक्षाचा निर्णय आहे. पण हे पण मी तुम्हाला सांगतो की आम्ही जनभावनेचा सोबत आमच्या आमदारांचा भावनेचा आणि आमची स्वतःची पण भावना आहे, असा नाही आहे म्हणजे मी प्रफुल्ल पटेल म्हणून बोलतोय, कार्याध्यक्ष म्हणून बोलतोय असं नाही. माझी स्वतःची पण भावना आहे की योग्य निर्णय आम्ही केला पाहिजे आणि त्या दिशेने आम्ही विचार करू. कुठेही असा विषय आलेला नाही. कारण काय आहे, आज अजूनही राजकीय शोक आहे, आज तिसरा दिवस आहे, तिथे त्यांच्या काही घरच्याही कार्यक्रम चालू आहे. तेव्हा आम्ही आता सुनेत्रा वहिनीशी पण बोलावं लागेल की नाही आम्हाला? आम्हाला त्यांच्या परिवारची, पार्थ पवार आहे, जय पवार आहे, सुनेत्रा वहिनी आहे, त्यांच्याशी पण बोलावं लागेल. आम्ही त्यांच्याशी बोलणार आहोत, पण आजच्या दिवस किमान त्यांच्या घरचे जे कार्यक्रम आहे ते आटोपून मग आम्ही त्यांच्याशी शक्य असेल तर रात्री किंवा उद्या बोलायचा प्रयत्न करू आणि लवकरात लवकर ही जागा आम्हाला भरायची आहे.
मनोज इतना क्यों उठा रहा है? तेरा फोन कितना नीचे है?
आणि मी हे पण परत परत सांगतो की माझी पण भावना आणि आमच्या पक्षातल्या आणि जनतेची जी भावना आहे त्याच्या अनुरूपच आमच्या योग्य निर्णय होणार आहे.
हॅलो हॅलो हॅलो, हे बघा, सर्वसाधारणपणे टेंटेटिव्हली जे आहे, जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नेते प्रफुल्लभाई असतील, तटकरे असतील, मी त्याच्यामध्ये होतो, आपला मुंडे, धनंजय वगैरे, टेंटेटिव्हली असं ठरलं होतं की उद्या मीटिंग घेऊन CLPची सुनेत्राताईंचे जे आहे नाव आपण CLP leader म्हणून फायनल करायचं आहे. तर ते अजून पत्र वगैरे काय त्यांनी काही निघालं नाही आहे. कशासाठी थांबलेत, कारण कदाचित जे आहेत दुखवटा वगैरे असतो, सुतक असतो, मग 3 दिवसानंतर ते बाहेर पडणार का 10 दिवसानंतर, सम टेक्निकल काहीतरी प्रॉब्लेम आहे. आणि स्वतः तटकरे आणि प्रफुल्लभाई त्याच्यामध्ये लक्ष घालतायत काय, पण बाकी सर्वसाधारण आता बघू आता काय होतं, तास 2 तासामध्ये आपल्याला कळेल.
साऊथ न्यूज खाली. साहेब, सगळ्यात महत्वाचं,
आज
दोन राष्ट्रवादी विलिनीकरणाचं आहे, नेमकं खरं काय आहे? राष्ट्रवादी शरद पवारांच्या पार्टीचे अनेक नेते सांगतात की अजितदादांनी शब्द दिला होता, एकत्रित करण्याची भाषा केली होती, खरं काय खरं
अजित पवार, अजित, तुमची काय इच्छा आहे, नेत्यांची काय इच्छा आहे?
नेत्यांची इच्छा मला नेत्यांनी काही सांगितलेली नाही, त्याच्यामुळे आज आमच्या समोर प्रश्न काय आहे की CLP leader म्हणजे विधानमंडळातील आमच्या पक्षाचा प्रमुख, त्याची नेमणूक करणे म्हणजे उपमुख्यमंत्री पदाची नेमणूक करणे.
नाही तुमची
बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या ह्या नंतरच्या आहेत, आज ते फार आवश्यक आहे ताबडतोब करायला.
भविष्यामध्ये अजित पवार यांची इच्छा होती की विलिनीकरण व्हावं, भविष्यामध्ये असं काही होऊ शकतं का?
राष्ट्रीय अध्यक्ष पार्टीचे पण सुनेत्रा पवारच हवेत असं मत आहे का? मतप्रवाह आहे का?
मी तुम्हाला काय सांगितलं, आज सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे जी ताबडतोब आम्हाला करायला पाहिजे, कारण सरकारी पक्ष उपमुख्यमंत्री पदावर बसायचं आहे, लोक चालवायचं आहे, सरकार चालवायचं आहे, त्याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे, पक्ष जे आहेत पक्षाचा नेता म्हणून आपल्याला निवड, ते अगोदर सगळ्यात त्याला प्रायोरिटी देण्यात येत आहे.
साहेब, याच विषयासाठी तुम्ही राज्याचे मुख्यमंत्र्यांची भेट यासाठी घेतली होती आज.
मुख्यमंत्री तयार आहेत उद्या वेळ द्यायला,
उद्या द्यायला तयार
ते तयार आहेत. आता काय होतं,
उद्या शपथविधी आहे मग.
क्या चाहिए?
मुख्यमंत्री से मिलने गए थे आज, आप सीएम से मिलने गए थे, क्या बात हुआ?
हाँ, CM साहब से जो है हम लोग गए थे, प्रफुल्ल भाई, तटकरे, मैं और मुंडे, कल भी हम मिले थे उनको रात को. तो टेंटेटिवली जो है
कल हो सकता है क्या सब शपथ विधि से लेकर सारी चीजें? तो मुख्यमंत्री ने कहा कोई मुझे प्रॉब्लम नहीं है. अब ये जो है, जैसे कि कोई शख्स अगर चल बसता है तो कई बार 3 दिन का जो है दुख <coughs> मनाते हैं, कई बार 10 दिन, तब तक लोग बाहर नहीं आते हैं. या ऐसा मुझे पता नहीं है, पर कुछ बात ऐसे कुछ चली है और खुद जो है तटकरे और प्रफुल्ल भाई उसमें ध्यान दे रहे हैं, मगर बहुत करके घंटे 2 घंटे में जो है निर्णय आ जाएगा.